नमस्कार, मी alka Joshi. आज आपल्यासमोर आदरणीय इंदिरा संत ज्येष्ठ कवयित्री यांची पत्र लिही पण ही कविता सादर करणार आहे. बरेच महिने होऊन गेले की ही कविता आपल्यासमोर सादर करण्याची मनोमन इच्छा होती, पण राहून गेलं. आज मात्र ही कविता आपल्यासमोर सादर करताना एक स्त्रीचं भावविश्व, तिचं मनोविश्व काय असतं आणि त्या पत्रामध्ये किती अलवार, हळूवार, नाजूक, रेशीमशा अशा असणाऱ्या भावभावनांचा गुंता एक खऱ्या अर्थाने गूढ दडलेला असतो, याची प्रचिती मात्र या इंदिरा संत यांच्या पत्र लिही पण या कवितेमधून आली. तर ही कविता आज आपल्यासमोर सादर करीत आहे. पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे. पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे. लिपिरेषांच्या जाळी मधुनी नको पाठवू हसू लाजरे. पत्र लिही पण नको पाठवू शाई मधुनी काजळ गहिरे. लिपिरेषांच्या जाळी मधुनी नको पाठवू हसू लाजरे. चढण लाडकी भुवई मधली नको पाठवू वेलांटीतून. चढण लाडकी भुवई मधली नको पाठवू वेलांटीतून. नको पाठवू तीळ गालीचा पूर्ण विरामाच्या बिंदूतून. नको पाठवू तीळ गालीचा पूर्ण विरामाच्या बिंदूतून. नको पाठवू अक्षरातूनी, नको पाठवू अक्षरातुनी शब्दामधले अधीरे स्पंदन. नको पाठवू अक्षरातुनी शब्दामधले अधीरे स्पंदन. कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण. कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण. नको पाठवू वीज सुवासिक उडगडणारी घडी घडीतून. नको पाठवू वीज सुवासिक उडगडणारी घडी घडीतून. नको पाठवू असे कितीदा, नको पाठवू असे कितीदा सांगितले मी तू हट्टीपण. नको पाठवू असे कितीदा सांगितले मी तू हट्टीपण. नको पाठवू असे कितीदा सांगितले मी तू हट्टीपण. पाठविशी ते सगळे सगळे, पाठविशी ते सगळे सगळे, पहिल्या ओळीमध्येच कळते.
पाठविशी ते सगळे सगळे, ते पहिल्या ओळीमध्येच मिळते. पत्र पुढचे त्यानंतरचे पण, पत्र पुढचे त्यानंतरचे पण वाचायाचे राहून जाते. पत्र पुढचे त्यानंतरचे पण वाचायाचे राहून जाते. पत्र लिही पण नको पाठवू, शाई मधुनी काजळ गहिरे, लिपिरेषांच्या जाळी मधुनी नको पाठवू हसू लाजरे, नको पाठवू हसू लाजरे.